जुलैच्या हप्त्याचे मेसेज हे शंभर टक्के तुम्हाला येणार आहेत. मात्र आता लाडक्या बहिणींनो हे पैसे आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात मिळत आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कारण पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस जिल्ह्यात पैसे येणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहे. यादी आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. खूप सारे जर व्हिडिओ बघतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात नेमका जुलैचा हप्ता आता कधीपर्यंत वाटप सुरू होईल ते देखील आपण बातमी देणार आहोत. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती की जुलैचा हप्ता आता आम्हाला नेमका कधी मिळेल. जुलैच्या हप्त्याची त्यांना प्रतीक्षा सुरू होती. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जर विचार केला तर बारावा हप्ता जमा झालेला आहे. आता राहिलेली रक्कम तेराव्या हप्त्याची देखील वाटप केली जाणार आहे. म्हणजे आधीच सांगण्यात येत होतं की लाडक्या बहिणींना आता डबल हप्ता मिळणार आहे. डबल हप्ता म्हणजे कसं, जून महिन्याचा हा बारावा हप्ता व त्यानंतर जुलै महिन्याचा देखील हप्ता हा तेरावा हप्ता लाडक्या बहिणींना देण्याची घोषणा पाहायला मिळत होती. त्यातील बारावा हप्ता हा पूर्ण वाटप झालेला आहे. ज्यांना मिळाला नसेल त्यांना बारावा हप्ता जूनचा मिळून जाईल. आता जुलैचा हप्ता सुरू करण्यात येणार असून जुलैचा तेरावा हप्ता देखील वाटप होणार आहे. मात्र आता जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळवण्यासाठी काही कामे करावी लागणार आहेत, अन्यथा जुलैचा हप्ता सध्या मग येणार नाहीये. त्यासाठी प्रत्येकाने काम करायचं आहे. ते छोटंसं काम आहे, ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुम्हाला जुलैचा हा तेरावा हप्ता तर मिळेल. त्यासोबत गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळतील व तुम्हाला सरकारकडून चाळीस हजार रुपये देखील हे मिळवता येणार आहेत. मात्र मग हे सर्व मिळवण्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आता त्यांना जुलैचा हप्ता देखील आता लवकरच वाटप होणार आहे. तर चला आता नेमका जुलैचा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही मिळून जाईल. तर चला आता पाहूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की आपल्या जिल्ह्यामध्ये नेमका लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की लाडक्या बहिणीचा हप्ता अखेर आता वाटपाला परवानगी मिळाली आहे, परमिशन मिळाली असून आता लाडक्या बहिणींच्या हप्त्याबाबत अखेर मोठा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जाहीर झालेला आहे, म्हणजे पूर्ण झालेला असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल काल मंत्रिमंडळ बैठक झाली, याला आता अकरा तास पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणी लगेच देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री पाहायला मिळत आहेत. यांनी लगेच माहिती देत असताना इथे बघू शकता मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य म्हणून खाली लिहिलेलं आहे व इकडे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे आता या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा होते. यावेळेस आता मोठा निर्णय झालेला असून या ठिकाणाहून लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब तथा अर्थमंत्री या दोघांनी आता मोठा निर्णय लाडक्या बहिणीसाठी घेतलेला आहे व शिंदे साहेब यांच्याकडून देखील लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आता आलेली आहे. तर यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटपाला परवानगी मिळाली आहे व कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता वाटप सुरू करण्यात येत आहे, तर त्या जिल्ह्यांची यादी आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो तुम्हाला कसली काळजी तर आता करायची गरज पडणारच नाही. एकंदरीत जर बघायला गेलं तर यामध्ये आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. तर आता यामध्ये पहिला जिल्हा कोणता आहे, तर तो जिल्हा म्हणजे आता मराठवाड्यातील आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा पात्र ठरलेला आहे. पहिला जिल्हा हा छत्रपती संभाजीनगर असून आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला कसली काळजी करायची नाही. तुमच्या बँक खात्यामध्ये थेट आता या हप्त्याचे म्हणजे आता जूनचा हप्ता तर मिळाला, ज्यांना मिळाला नाही त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम येऊनच जाईल, मात्र ज्यांना जूनचा मिळाला नाही त्यांना मिळेल. व आता जुलैचा हप्ता सुरू करण्यात येणार असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जूनच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये व आता हे जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे येत आहेत. सर्व काही टोटल रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये याच महिन्यात तीन हजार रुपये पाहायला मिळत आहे. ही तीन हजार रुपयांची रक्कम तुम्ही आता थेट बँकेत जाऊन काढू शकता. आता तुम्हाला क्रेडिट your account एक हजार पाचशे रुपये असा मेसेज आला की लगेच तुम्ही काय करायचं आहे, समजून जायचं आहे की आपल्या बँक खात्यामध्ये जूनच्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहेत, आपल्याला जूनच्या हप्त्याची रक्कम मिळालेली आहे, हे तुम्ही डायरेक्ट समजून जाऊ शकता. त्यामुळे कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, हे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत. ही रक्कम तुमच्या बँक खात्यात तुम्हाला शंभर टक्के दिसणार आहे. ही एक आनंदाची खूप मोठी दिलासा देणारी बातमी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू होत आहे ते देखील आता आतून पुढे आपण बघणार आहोत, जिल्ह्यांची नावे सांगणार आहे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील मिळवण्यासाठी काय करायचं हे देखील सांगणार आहे. कारण आठशे तीस रुपयांचा हप्ता आता ज्यांना मिळत नव्हता त्यांना देखील सरकार देणार आहे. मग तुम्हाला पण पाहिजे असेल तर फक्त थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याने तुमचा फायदा खूप मोठा होणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे, जुलैचा हप्ता मिळणार आहे, आता त्या जिल्ह्यांची देखील नावे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा आहे सातारा. आता सातारा जिल्ह्यात देखील हे पैसे वाटप केले जाणार असून सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यातील माता भगिनींनो कसली काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, थेट तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे वाटप आता पूर्णपणे केले जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सातारा जिल्ह्यामध्ये जूनच्या हप्त्याचे एक हजार पाचशे जमा करण्यात आलेले आहेत. आता जूनच्या हप्त्याचे पैसे आले, आता जुलैच्या हप्त्याची उर्वरित रक्कम देखील ही तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे कसली चिंता करण्याचं कारण नाहीये. थेट हे हप्त्याचे वितरण आता केले जाणार आहे.
एवढंच नाही तर आता सातारकरांनो तुम्हाला चाळीस हजार रुपये देखील मिळवता येणार आहे. ते चाळीस हजार रुपये देखील सरकार आता तुम्हाला देणार आहे. चाळीस हजार रुपयांचा लाभ देखील तुम्हाला थेट तुमच्या बँक खात्यात पाहायला मिळेल. ही सर्व काय रक्कम मिळवण्यासाठी खूप छोटंसं काम करायचं आहे. ते काम आपण दर व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता फक्त लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता खूपच दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. एवढा जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचे चार मोठे फायदे होणार आहेत. इकडे बघा, यामध्ये जो जुलैचा हप्ता उशिरा मिळणार आहे तो सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात तुम्हाला येऊन जाईल, त्यामुळे ही चिंता तुमची दूर होणार आहे. त्यानंतर दुसरा फायदा म्हणजे जे गॅस सिलेंडरचे पैसे आहेत, मला माहिती तुम्हाला आतापर्यंत मिळत नव्हते, मग ते आता इथून पुढे नक्कीच मिळणार आहेत. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील तुम्हाला मिळवता येतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी काय करावं लागणार आहे पुढे सांगणार आहोत. त्यानंतर चाळीस हजार रुपये देखील तुम्हाला माहिती आहे, चाळीस हजार रुपयांचा लाभ अजून तुम्ही घेतलेला नाहीये. हा चाळीस हजार रुपयांचं कर्ज तुम्ही घेऊ शकता, सरकार तुम्हाला देणार आहे. व हे चाळीस हजार रुपयांचं कर्ज असं आहे की तुम्हाला परत देण्याची गरज नाही. डायरेक्ट लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यातूनच हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज तुमचे फिटून जाणार आहे. म्हणजे हे चाळीस हजार रुपयांचे कर्ज तुम्हाला देण्याची गरज नाहीये. जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तसा बँकांकडे जाईल व चाळीस हजार रुपयांचे कर्ज हे तुमचे फिटून जाणार आहे. व तुम्हाला अजून व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तर पहिल्या यादीत नाव येईल. जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं, सरकारने तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या यादीत घेतलं तर तुम्हाला एक हजार पाचशे रुपये हप्ता येणार नाही, तर थेट तीन हजार रुपये हप्ता येणार आहे. मग हे सर्व मिळवण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला फक्त राहिलेला व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला अजून काय अपडेट आहे, अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत, आता उर्वरित जिल्ह्यांची यादी आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. तर काही ठिकाणी आता बँकांमध्ये तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. पैसे काढण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींनी तुफान गर्दी करण्यास सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी डायरेक्ट बघू शकता नंदुरबार म्हणून वरती लिहिलेलं आहे. या नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता पैसे काढण्याची खूप गडबड झालेली असून या ठिकाणी लाडक्या बहिणीची बँकेत गर्दी पाहायला मिळत आहे. कारण काहींना आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण येत आहेत, लाडकी बहीण योजनेचे एक हजार पाचशे रुपये देखील पाहायला मिळत आहेत. जूनच्या हप्त्याचे पैसे काढण्यासाठी महिला जात आहेत व लगेच आता जुलैचे एक हजार पाचशे लगेच येतात, लगेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये बँकामध्ये महिलांची गर्दी पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पैसे सरकार देत आहे, लवकरात लवकर हप्ता आता जमा करण्याची सूचना पाहायला मिळणार असून जुलैचा हप्ता देखील येताच अशाच प्रकारे महिलांची बँकेमध्ये गर्दीही पाहायला मिळणार. कसं आपल्याला हप्ता आलेला आहे ते या ठिकाणी लक्ष बघा. एकदा विचार केला तर आता हप्ता वाटप होणारा पुढचा जिल्हा कोणता आहे ते सांगतो. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल व तुम्हाला जर मेसेज आला क्रेडिट your account जुलै हप्ता एक हजार पाचशे रुपये किंवा काहींना जो तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे ते तीन हजार रुपये देखील तुम्हाला मिळू शकतात. कारण ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशांना सरकार आता तीन हजार रुपये देखील देणार आहे. मग तुम्हाला वाटत असेल की आम्हाला देखील सरकारकडून तीन हजार रुपये आले पाहिजे, मग त्यासाठी तुमचं नाव पहिल्या यादीत येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे, सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहेत, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचे जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. एक आनंदाची व दिलासा देणारी गुड न्यूज आता आलेली असून यामध्ये एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीसाठी निर्णय झालेला आहे. या ठिकाणी जिल्ह्यांची नावे आलेली असून वरती बघू शकता, आता काळजी करू नका, तीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना सर्वात आधी हप्ता मिळून जाणार आहे व जास्त रक्कम देखील मिळणार आहे. पहिला टप्पा एकोणीस जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातील आपण दोन तीन जिल्ह्याची नावे पाहिलेली आहेत. अजून एकोणीस जिल्ह्यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आपण बघणार आहोत. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला गॅस सिलेंडरचा हप्ता, लाडकी बहीण योजनेच्या जुलैच्या हप्त्याचे पैसे शंभर टक्के कोणत्याही क्षणी कोणत्याही तासामध्ये मिळून जातील, त्यामुळे काळजी करू नका. तर यामध्ये एकोणीस जिल्ह्यात हप्ता वाटपाची ही प्रक्रिया पाहायला मिळत आहे. तर पहिला टप्पा आता जर विचार केला तर आपण जिल्हा सांगितला सातारा जिल्हा झालेला आहे, त्यानंतर अजून जिल्हा पाहिलेला आहे, त्यानंतर आता पुढे कोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण बघू. तर यामध्ये आता हप्ता वाटप होणारा पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे. यादीमध्ये जिल्ह्यांच्या नावे आता आलेले असून पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली. आता हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे वाटप हे सुरू केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जर विचार केला तर आता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये थेट हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार असून एक हजार पाचशे जून हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर आता लगेच एक हजार पाचशे जुलैच्या हप्त्याची ही रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जाईल. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. हे हप्त्याचे थेट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हे पैसे आता थेट वाटप केले जाणार असून कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. हिंगोली जिल्ह्यात एवढंच नव्हे तर आता कोणत्याही क्षणी तुम्हाला गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे देखील मेसेज येतील. तुम्हाला गॅस सिलेंडरचा हप्ता देखील आठशे तीस रुपयाचा नक्की मिळणार आहे. कारण मी जे काम तुम्हाला करायला सांगितलं होतं ते काम ज्यांनी पूर्ण केलं त्यांना आता हप्ता मिळत आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्ही ते काम पूर्ण करू शकाल व तुम्हाला देखील हप्त्याचे पैसे हे शंभर टक्के नक्कीच मिळून जाणार आहे. तर हे आठशे तीस रुपये देखील आता गॅस सिलेंडरचे माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये सरकार देत आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये आता जर विचार केला तर पुढील क्रमांकाचे जिल्हे देखील आता जाहीर झालेले आहेत. हिंगोली जिल्हा असेल याही ठिकाणी पैसे वाटप होणार आहेत व चाळीस हजार रुपये रक्कम देखील या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये सरकारकडून आता वाटप केले जाणार आहे. तर आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेल्या दोन व्हिडिओ दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे तर पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जेणेकरून जर सरकारने तुमचं जुलै हप्त्याच्या पहिल्या यादीत नाव घेतलं तर जुलैचा हप्ता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात तर येईलच, मात्र एक हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, तर डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं खूप गरजेचं आहे. तर आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते एक आपण बघूयात व अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप सुरू होत आहे व कोणती वेळ आहे की त्या ठिकाणी हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल ती टायमिंग देखील आता राहिलेल्या राहिलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला आता सविस्तर बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना चांगला दिलासा नक्कीच मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये आता पुढील क्रमांकाचे जिल्ह्यांची यादी बघत आहोत, कारण एकोणीस जिल्हे आहेत, त्यातील आपण दोन तीन जिल्हे पाहिलेले आहेत. आता उर्वरित जिल्ह्यांची नावे देखील पाहणार आहोत. त्यापूर्वी पहिल्या यादीत नाव येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते एकदा सांगून टाकतो, जेणेकरून तुमचा प्रश्न दूर होईल, तुमची अडचण दूर होईल. पहिल्या यादीत नाव येईल व जुलैचा हप्ता सर्वात आधी मिळेल, त्यातली त्यात जास्त रक्कम देखील तुम्हाला मिळून जाईल, त्यामुळे तुमची चिंता दूर होणार आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता आता पहिल्या यादीत सरकार आता किती लाख बहिणींची नाव घेणार आहे, तर पहिल्या टप्प्यामध्ये आता नऊ लाख बहिणींची नावे सरकार घेणार आहे. पहिल्या यादीत नऊ लाख बहिणींची नावं घेण्यास सरकारने सुरुवात केलेली आहे. मात्र आता पहिल्या यादीत तुमचं नाव आलं तर तुम्हाला हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी मिळणार आहे. मग आता या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. दुसरी एक यादी आहे, त्या दुसऱ्या यादीत छप्पन लाख महिलांना पहिल्या टप्प्यासाठी सरकार घेणार आहे, म्हणजे छप्पन लाख महिलांचं नाव दुसऱ्या यादीमध्ये येणार आहे व पहिल्या यादीमध्ये नऊ लाख महिलांचं नाव येणार आहे. जर तुमचं नाव पहिल्या यादीत नऊ लाख महिलांमध्ये आलं तर तुम्हाला तीन हजार रुपये हप्ता मिळणार आहे व दुसऱ्या यादीत छप्पन लाख महिलांच्या यादीत तुमचं नाव आलं तर तुम्हाला एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम हप्त्याची मिळणार आहे. मग आता या पहिल्या यादीत नाव येण्यासाठी तुम्हाला काम, कोणतं काम करायचं आहे, त्यातील पहिलं काम सांगतो इकडे बघा. ते काम करण्यासाठी आधार कार्ड जवळ ठेवणे गरजेचे आहे. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आधार कार्ड हे प्रत्येकाकडे असतंच. आता हे आधार कार्ड तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं काम जर केलं तर तुमचं पहिलं काम झालं. मोबाईल नंबरशी एवढं लिंक करून ठेवा, कारण आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी सांगितलं होतं की हप्ता ज्यांना सर्वात आधी पाहिजे, हप्ता आम्ही अशा लोकांच्या अशा बहिणीच्याच बँक खात्यात देत आहोत की ज्यांनी हे काम पूर्ण केलं असेल. मग ते काम कोणतं आहे ते तुम्हाला सांगतच आहे. एवढं काम जर तुम्ही पूर्ण केलं तर डायरेक्ट हप्त्याचे पैसे तुम्हाला मिळून जातील. कारण आदितीताई तटकरे यांनी देखील सांगितलंय, जे कोणी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवतील त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे कोणते हप्ते असतील, जुलैचाच म्हणून नाही, पुढचा हप्ता ऑगस्ट, सप्टेंबर, जूनचा हप्ता जसा मिळाला तो पण आता ज्यांचा आधार कार्ड लिंक होतं त्यांना सर्वात आधी मिळालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला सर्वात आधी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे पहिलं काम तुमचं तर झालं. आता दुसरं कोणतं काम आहे ते महत्त्वाचं काम तुम्हाला सांगणार आहे, ती पुढे आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप सुरू होत आहे व कोणत्या टायमिंगला हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे, तर चला आता सर्व काय आपण राहिलेल्या व्हिडिओमध्ये बघू. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका. या ठिकाणी आता पुढील क्रमांकाचे जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार फक्त हे तुम्हाला साधं काम करायचं आहे. हे फक्त साधं काम जर तुम्ही केलं तर चाळीस हजार रुपये व गॅस सिलेंडर हप्ता व जुलै हप्त्याचे पैसे हे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात हे आता वितरित केले जाणार आहेत. यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिव या ठिकाणी देखील ही सर्व काही रक्कम आता तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. एक आनंदाची दिलासा देणारी खुशखबर लाडक्या बहिणीनो तुमच्यासाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. धाराशिव जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत, सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर यामध्ये इकडे बघा आता फक्त एवढं साधं काम करायचं आहे, म्हणजे हे पैसे सर्वात आधी मिळतील. धाराशिव जिल्ह्यात आता एक हजार पाचशे रुपयांचा देखील मेसेज कोणत्याही क्षणी कोणत्याही क्षणी येणार आहे व कोणत्याही क्षणी पैसे जमा होऊन जाणार आहे, त्यामुळे काळजी करायची नाही. व आता यामध्ये पैसे सर्वात आधी आपल्याला मिळण्याकरिता कोणतं काम करायचं आहे ते आपण बघूयात. तर आता सर्वात आधी तुम्हाला सर्व योजनेचे पैसे पाहिजे असतील तर पहिलं काम आधार लिंक करा. हे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. दुसरं काम अजून एक आहे ते म्हणजे ई के वाय सीचं आहे. ई के वाय सी देखील तुम्हाला करावे लागणार आहे. इकडे बघा, ई के वाय सी जर नाही केले तर हप्त्यापासून वंचित राहू शकता. ई के वाय सी देखील करून टाका, सर्व काही चिंता दूर होईल. व अजून नेमक्या कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळेल व गॅस सिलेंडरचा हप्ता चाळीस हजार रुपये मिळवण्या मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पुढच्या व्हिडिओत आपण सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच येत आहे, तो व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.